नमस्कार मंडळी, कसे आहात? माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला श्रीखंड बनवून दाखवणार आहे. पहा किती सुंदर झालं आहे श्रीखंड, बघू शकता तुम्ही. तुम्ही पण नक्की करा असं श्रीखंड. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला श्रीखंड करून दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी मी काल दही घेतलं छान दोन लिटर आणि त्या हे बांधून ठेवलं काल. तर बघा, इथलं पूर्ण पाणी पूर्ण आटलं आहे आणि आता मी या चाळणीच्या साहाय्याने पूर्ण चाळून घेणार आहे. चाळल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. हे पहा, अशा प्रकारे हे झालं आहे. बघू शकता तुम्ही, हे असं घट्ट पूर्ण इथलं पाणी आटून गेलं आहे. आता मी काय करते, हे चाळणीने चाळून घेते. हे पूर्ण मी चाळणीने चाळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता पहा, मी याच्यात वाटीभर साखर टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता साखर. आणि तुम्हाला जर गडबड असेल, घाई असेल तर तुम्ही त्या साखर म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करून साखर, पिठी साखर पण टाकू शकता. तर आता बघा, मी हे आता हे मिक्स करून घेणार आहे. आणि हे बघा, थोड्या केशरच्या काड्या पण टाकते दोन तीन. आणि आता हे मिक्स करून घेते मी. थोडी साखर मी अजून टाकून घेते. बघा, हे अर्ध वाटे. आणि हे मिक्स करून घेते सगळं. आता पहा, थोडीशी ही वेलची पूड टाकून घेते आणि हे ड्रायफ्रूट पण टाकून घेते. बदाम, हे पिस्ता आणि हे काजूचे काप आणि हे सगळं मिक्स करून घेते. आपलं श्रीखंड झालं आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर झालं आहे. पहा, साखर वगैरे पूर्ण विरघळली. आता बघा, मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट टाकते वरून, बदाम टाकते, पिस्ता टाकते, काजू टाकते. तुम्ही पण असं नक्की करा.
माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही पण नक्की करा श्रीखंड.